जातीय द्वेषातून बौद्ध तरुणास दोन दिवस डांबून ठेवलं व केलेल्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू. बीडमध्ये पुन्हा खळबळ. बीडमध्ये तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. जातीय द्वेषातून ही हत्या झाल्याचं समोर आलं आहे. तरी तिघांना अटक करण्यात आली आहे. या घटनेमुळे बीड पुन्हा हादरले आहे. आष्टी तालुक्यात जातीय द्वेषातून तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथे ही घटना घडली आहे. या प्रकरणी संशयित मुख्य आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार बीडच्या आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथील विकास बनसोडे वय पंचवीस वर्ष हा तरुण भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता. जातीय द्वेषातून या तरुणाची मालकाकडूनच हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी मुख्य आरोपी भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे विकास बनसोडे कामाला होता. भाऊसाहेब क्षीरसागर यांच्यासह सात ते आठ जणांनी ही हत्या केल्याचं समोर आले आहे. आष्टी तालुक्यातील All India Panther Sena, Doctor Babasaheb Ambedkar Social Forum, Republican Party of India, Swabhimani Republican पक्ष व सर्व समाज बांधवांनी आवाज उठवल्यानंतर आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, आष्टी, बीड.
हा मावशी, काय सांगणार?
माझं नाव मनीषा अण्णा बनसोडे. माझा मुलगा विकास अण्णा बनसोडे, तो इथं मालकाकडं चार पाच वर्षापूर्वी कामाला होता. त्यांनी त्याचं का झालं काही माहीतच नाही, त्याने डायरेक्टच मारून टाकलं त्याला.
कोणी मारलं?
भाऊसाहेब क्षीरसागर. त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आमची अशी इच्छा आहे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे शासनाकडून.
आमचा
आम्ही खूप गरीब आहे साहेब. आम्ही ऊसतोडी करतो आणि पोट भरतो. गरीबाचा मुलगा पाहून त्यानं मारून टाकला साहेब. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे याच्यातून. त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे.
आमचं लेकरू गेलं त्याला काय कापायचं धरून.
हा, काय सांगणार आहे?
नमस्कार सर, मी राहणार बोरगाव तालु तालुका भोकरदन, जिल्हा जालना, मुक्काम पोस्ट. <clears throat> माझा भाऊ इकडे कामाला होता,
काय नाव भावाचं?
विकास अण्णा बनसोडे.
कोणाकडे कामाला होता?
अं, बाबासाहेब क्षीरसागर.
हं.
हां, त्यांच्याकडं राहणार अं, घुमरी पिंपरी.
मग
हां, त्यांच्या ट्रकवर होता. त्यांचा काही वाद झाला, त्या वादामुळे त्यांनी त्याला बेदम मारहाण केली व इथं आम्ही आल्यानंतर आम्हाला त्याचा मृत्यू भेटला याच्या दवाखान्यामध्ये.
विकासा किती दिवस त्यांच्याकडे कामाला होता?
अं, चार वर्षापासून होता.
चार पाच वर्ष.
चार वर्षापूर्वी काय त्यांचं काय भांडण, वाद विवाद?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
तुम्हाला कधी समजलं की विकासला मारण्यात आलं?
त्याने आम्हाला फोन चालू होती ना काल.
त्यांनी काल कॉल केला होता. कॉल केला होता भाऊसाहेब क्षीरसागर.
कोणी फोन केला होता? काय म्हणाले ते?
अं, इथे या आणि याला घेऊन जा, नाही तर आम्ही याला अं, मारून टाकू असं.
तुम्ही तुम्ही अं, जायच्या आधी
दवाखान्यात नेले.
आम्हाला त्यांनी घरी येऊन बोलून घेतलं की घरी या. त्यानंतर आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की कड्यामध्ये हॉस्पिटलला या, आम्ही तिथे त्याला अं, टाकलेलं आहे आम्ही. हा, आणि ते इथून निघून गेले. हा, नंतर आम्ही बघितलं तर तो मृत्यू पावलेला होता.
आता काय अपेक्षा आहे तुमची?
अपेक्षा काय त्यांना या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आठ जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशी आमची इच्छा आहे.